वर्धाच्या कारंजा प्रहारचे रस्ता रोको आंदोलन. वर्ध्यात प्रहार जनशक्ती पक्षांकडून अमरावती नागपूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी रोखलाय मार्ग. वर्धाच्या कारंजा येथील नाराटी पाईट मार्गावर चक्काजाम आंदोलन. वर्ध्यात प्रहार करून अमरावती नागपूर महामार्ग बंद. प्रहारच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांचा आंदोलनात सहभाग. वर्धाच्या कारंजा घाडगे येथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून शेतकऱ्यांचा कर्जमुक्तीचा मागणीसह नागपूर अमरावती महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. प्रहार जनशक्तीचे पक्षाचे नेते जयकुमार बेलखडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन केले जात असून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येत आहेत. मोठ्या संख्येने शेतकरी एकत्र आले. हातात फलक आणि तिरंगा घेत ह्या या चक्काजाम आंदोलनात शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविलाय. रस्ता जाम करून येथे वाहतूक विस्कळीत झाली आहे. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
सातबारा कोरा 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 हे ह्या सरकारने शब्द दिला होता आणि शेतकरी ह्या आश्वासनावर बसलेले आहे. म्हणून मी एवढंच सांगतो का शेतकऱ्यांचा देवेंद्रजीराव, अजितदादा पवारराव या एकनाथ शिंदेराव यांनी म्हटल्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे सातबारा कोरा केला पाहिजे. कारण की यांच्या आता महाभारत कसं होते तसा महाभारत लागलेला आहे. ह्या ह्या मंत्र्यावर फेकते, तो त्या मंत्र्यावर फेकते. जसं माणिकराव कोकाटे हे तर खुलेआम हे पत्ते खेळते. हे एक्का बादशाह काय म्हणते झाले रमी, तर रमीचा गेम मंत्रालयात चालते. बहुतेक वाटते अधिक दुसरे बी गेम खेळ करत असं नाही, माहीत नाही आम्हाला.
आणि आपले पोरं खेळले तुझ्या लागतात.
काय किती वेळपर्यंत हे आंदोलन राहणार? नेमकी मुख्य मागणी काय राहणार?
मुक्ती म्हणजे आम आमचा मेन मुद्दा एवढाच आहे की आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे, आमच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे, दिव्यांग लोकांना मानधन वाढलेलं पाहिजे. एवन लाडक्या बहिणीचा तुम्ही जसा विचार करता, लाडक्या बहिणीच्या भावालेच तुम्ही बर्बाद करता, ह्या विचार तुमचा आहे का लाडक्या बहिणीला तुम्ही कुठल्याच पद्धतीचा जसं मानधन देता, महिना झाला का पैसे सोडता, तसंच आमच्या शेतकऱ्याचा पूर्णपणे भाव, सोयाबीनला आम्हाला सात हजार रुपये भाव द्या, कापसाला बोलल्याप्रमाणे पंधरा हजार रुपये भाव द्या, तुरीला बारा हजार रुपये भाव द्या. शेतकरी सांगतो तुम्हाला चॅलेंज देतो, शेतकरी तुम्हाला तुम्ही काय चालेल ते पन्नास लाखाच्या गाडीत घुमता, शेतकरी डिफेंडरमध्ये दोन करोडाच्या गाडीत घुमू शकते, एवढी ताकद शेतकऱ्यात आहे.